जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार खानदेशातील सामाजिक जीवनाचे दर्शन घेण्यासाठी पूर्वांचलचे विद्यार्थी पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्यात नंदुरबार रेल्वे स्थानकावर विद्यार्थी परिषदेच्या वतीने करण्यात आले औक्षण मोरटोप घालून स्वागत विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंतरराज्य छात्र जीवन दर्शन यात्रेचा आयोजन पूर्वाचल भागातील आसाम मेघालय मिझोरम त्रिपुरा अरुणाचल प्रदेश आणि मणिपूर या राज्यातील विद्यार्थ्यांना इतर राज्यांची सांस्कृतिक आणि सामाजिक माहिती व्हावी यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने आंतरराज्य छात्र जीवनदर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे या यात्रेनिमित्ताने खानदेशातील सामाजिक जीवनाचे दर्शन घेण्यासाठी पूर्वाचल भागातील विद्यार्थी हे पहिल्यांदाच नंदुरबार जिल्ह्यात आले असता अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या वतीने नंदुरबार रेल्वे स्थानकावर आदिवासी बांधवांची सांस्कृतिक ओळख असलेला मोरपिसाचा टोप विद्यार्थ्यांना डोक्यावर ठेवत औक्षण करत त्यांचे स्वागत करण्यात आले सपना चौधरी जय मल्हार न्यूज नंदुरबार i <laughs>